हॅलो, हा कोण बोलून राहिलं?
अजी मी उभा हाव, मला मतदान करजा.
असं असं हो का? हं, कोणत्या पार्टीकडून बोलून राहिले जी?
मी महाविकास आघाडीतून.
महाविकास आघाडीत कोणती पार्टी?
काँग्रेस.
तर मग राष्ट्रीय काँग्रेस का मग राष्ट्रवादी काँग्रेस?
मी राष्ट्रवादीकून हाव.
राष्ट्रवादीत मग कोणता गट? अजित पवार गट का शरद पवार गट?
अ, ते ना ते ठराचं आहे मायवालं.
अ? अजून कन्फर्म नाही झालं काय? काय जी, अजून तिकीटच नाही भेटली आणि तुम्ही फोन करून राहिले काय? वा रे वा.
जनतेच्या टच मध्ये राहिलेलं बरं. नाही दिलं येणं तिकीट तर मी शिवसेना जॉईन करीन.
अ? बरं, शिवसेनेत कोणता गट? ठाकरे गट का शिंदे गट?
ते माया फायनल व्हायचं आहे.
अ? कोण व्हायचे बाई? बरं, मी काय म्हणतो, तुम्ही कोणी असा, तुम्हाला तिकीट भेटो का नाही भेटो, माय एक निरोप देऊन देजा का कंट्रोलात ज्या साड्या पाठवल्या म्हणा, त्या भल्ला पचकल्या निघाल्या म्हणा, एका धुण्यात पालो झाल्या म्हणा. द्यायचंच असेल तर थोडं ढंगाच्या देत जा म्हणा साड्या घेईन. मग नाही तर काय, किती दुखते मन बायाचं. पुरी साबण नाच झाली ना, साडी पालो निघाली. मला उलटा दोनशे रुपये खर्च आला, त्याला ब्लाऊज शिवा, त्याला पिको करा, फॉल घ्या, त्याला पेटीकोट घ्या, मग नाही तर काय.
तुम्ही मला मत दे जा, मी मस्त साड्या वाटीन.
कोण होय का भयाड?